नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
ठाण्यात आयोजित आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. आज सकाळी सु सहा अकरा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधत परिवहन क्षेत्रातील विकासाच्या संकल्पना आणि पुढील योजना या संदर्भात भाष्य केलं. कार्यक्रमाला राज्यभरातील नामांकित आर्किटेक्ट्स, अधिकारी सहभागी झाले होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कार्यक्रम यशस्वी केल्याने सरनाईक यांनी आयोजकांचं कौतुक केलं, उपस्थितांचे आभार मानले. आज ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनच्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संमेलनाला श्री सरनाईक उपस्थित होते. या कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संजय केळकर तसंच ट्रिपल एचे पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे, भिवंडी आणि कल्याण या तीन शहरांना जोडणारी मुंबई मेट्रो लाईन पाचचं बांधकाम मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. तर कशेळी डेपो ट्वेंटी सेवन हेक्टर जागेवर बांधण्यात येणार असून त्यासाठी पाचशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. कशेळी आगाराची तीस गाड्यांची पार्किंग क्षमता असून त्यात stabling yard, heavy wash plant, भूमिगत टाकी आदी सुविधा समाविष्ट असतील. मुंबई मेट्रो लाईन बारासाठी बावीस पॉईंट सतरा किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड कॉरिडॉर कल्याण ते तळोजा असा उभारण्यात येणार आहे आणि तो डोंबिवली आणि कोळेगाव भागातून जाणार आहे. कल्याण येथे लाईन पाचला जोडण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे आणि इतर ठिकाणांशी कनेक्टिव्हिटी वाढणार असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
पातलीपाडा येथील डोंगरावरील पंधरा एकर नैसर्गिक जंगलाला नेट लावून बंदिस्त पक्षी उद्यान तयार करण्याच्या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून विरोध करण्यात येत आहे. राज्य सरकारच्या सत्तर एकर जागांपैकी पंचावन्न एकरवर अतिक्रमण झालं आहे. रहिवाशांनी वृक्षारोपण आणि संवर्धन करून जोपासलेल्या जंगलाला वाचवण्याचा निर्धार केला आहे. भाजपचे गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन कृत्रिम पक्षी उद्यानाऐवजी नैसर्गिक जंगल बचावचा नारा दिला आहे.
ही अर्बन फॉरेस्टमध्ये ही आहे, शासनाची जागा आहे. याच्यावर आता ही महानगरपालिकेला त्यांनी स सदोषीमध्ये वर्ग केलेली आहे, महानगरपालिकेला ते दिलेली आहे. याच्यामध्ये टोटल सत्तर एकरचा जो लँड आहे त्याच्यामध्ये पा पंचावन्न एकरमध्ये झोपडपट्टी वसलेली आहे. ती झोपडपट्टी महापालिकेला आटोक्यात आणता आली नाही. आता उरलेले पंधरा एकरमध्ये जे इथे अर्बन फॉरेस्ट आता आहे त्या फॉरेस्टमध्ये फार पन्नास साठ वर्षापूर्वीची पण झाडं आहेत आणि आता इथे आयव्हरी पार्क म्हणून महानगरपालिका त्याच्यावर प्रस्तावित केलेलं आहे, शासनाची मंजुरी आहे. परंतु हा आयव्हरी पार्क झाल्यानंतर इथे ते म्हणतात का बर्ड सेंच्युरी होणार, इथे पक्षी संवर्धन होणार. पण आमचं एकच म्हणणं आहे का ज्या वेळेला तुम्ही इथे सगळ्या ठाणेकरांना आणि प लोकांना इकडे सोडल्यानंतर, त्यांना प्रवेश दिल्यानंतर इथे ड्रग्ज ॲडिक्ट गर्दुल्ले येणार, दारू पिणारे लोक येणार, त्याच्यामुळं इथे हा नुसन्स वाढणार आणि याच्यानंतर आपल्याला आफ्टर मेंटेनन्स महानगरपालिकेकडे तसं काही व्यवस्था नाही आहे.
ठाण्यातील तीन हात नाका परिसरात गुरुवारी सकाळी दूध आणण्यासाठी पायी निघालेल्या त्र्याहत्तर वर्षीय पुष्पा आगाशे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. पी टी I वृत्तसंस्थेचे प्रतिनिधी आशिष आगाशे यांच्या मातोश्री असलेल्या पुष्पा या पती श्रीपाद आगाशे यांच्या समवेत नेत्रदान चळवळीत अग्रेसर होत्या. दरम्यान एकीकडे रस्ता सुरक्षा अभियान सुरू असताना अपघातानंतर जखमी अवस्थेतील पुष्पा यांना मदत करण्याऐवजी वाहनचालकाने घटनास्थळावरून धूम ठोकल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळ परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यातील चित्रीकरण तपासण्यात येत असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती नौपाडा पोलिसांनी दिली. सध्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दररोज दोनशे एक्केचाळीस दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. त्यापैकी केवळ पाच टक्के पाण्याचा पुनर्वापर होतो. दोन हजार पस्तीसपर्यंत हा वापर किमान सोळा टक्क्यापर्यंत वाढवण्याचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. उष्णता कृती आराखडा, नागरी पूर व्यवस्थापन नियोजन, हवा गुणवत्ता व्यवस्थापन या तीन आराखड्यानंतर आता पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिकेसाठी Council of Energy, Environment and Water यांनी महापालिकेच्या सर्व विभागांशी संवाद साधून क्षेत्रभेटी देऊन हा आराखडा तयार केला आहे. त्याचं प्रकाशन गुरुवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.